हे बघा, 2 दिवस झाले मी साफसफाई करते आहे. किचन कंप्लीट क्लीन केली. म्हटलं गुढीपाडवा आहे, तसे माझं मंथली क्लीनअप हे मंथली क्लिनिंग ही असतेच, पण म्हटलं गुढीपाडवा आहे त्यामुळे मी तर खूप घाईघाईत केली क्लिनिंग. आणि तरी पण माझ्या घराचे हाल दाखवते मी तुम्हाला आता. आणि हे सर्व केलेलं आहे पियुषने.
नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत करते. तर कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण मस्त मजेत, आनंदात, स्वस्थ आणि तंदुरुस्ती असाल. तर चला आता समर व्हॅकेशन स्टार्ट झालेले आहेत आणि माझ्या घराप्रमाणे तुमच्याही घराची हालत जवळपास अशीच असेल. आणि हा सर्व पसारा पिहूने केलेला आहे. म्हटलं TV बघितल्यापेक्षा, मोबाईल बघितल्यापेक्षा हा पसारा केव्हाही परवडला.
आरू ते केव्हाच गेलं ट्रेंड तो, आणि आता करते. हा बस बस, मस्ती बस झाली. चला हा पसारा आवरा फास्ट.
खेळून झालं, मस्ती झाली आणि त्यानंतर मी हा सर्व पसारा त्यांचा त्यांनाच आवरायला सांगितला. आता मुलं दररोज पसारा करणारच आहेत, पण आता एवढा पसारा आपण जर आवरत बसलं की आपले अदरही कामं राहतात आणि त्यांनाही पसारा आवरायची सवय लागली पाहिजे, म्हणून मी नेहमी त्यांचा पसारा त्यांनाच आवरायला सांग. इथे पिहू रुसून बसला होता कारण त्याला ते आवरायचं नव्हतं, आणखी खेळायचं होतं. पण आरूला अभ्यास करायचा होता आणि तो खेळत होता, तर आरूचंही मन लागत नव्हतं, त्यामुळे मी दोघांनाही पसारा आवरायला सांगितला. तर पिहू नाईलाजाने पसारा आवरत होता. बघा, आवरत पण होता, पुन्हा बाहेर काढत होता. खूप खूप बदमाशपणा करत राहतो पिहू. तर आरूने अर्धा जास्त पसारा आवरला आणि त्यानंतरचा पसारा ती म्हणाली पिहूला आवरायला सांग, मला अभ्यासाला लेट होत आहे. कारण एकतर सर्व पसारा हा पिहूनेच केलेला होता, तरीही ती बिचारी त्याला हेल्प करत होती. पण पिहू मात्र नाटकं करत होता, पसारा कार्ड्स बॅगमध्ये ठेवत होता आणि पुन्हा काढत होता. त्यानंतर आरूने बराचसा पसारा आवरला आणि मी तिला अभ्यासाला बसवलं आणि पिहूला एकट्याला पसारा आवरायला सांगितला. तर पिहूला इतका रडायला येत होतं. तर
ये ये. दीदीला प्यार करते सर्वात जास्त, तुला करत नाही का? असं असं का बरं वाटत आहे तुला?
नंतर पिहूला जवळ घेतलं आणि समजावून सांगितलं. नंतर पिहू मानला आणि त्यानंतर पिहूने पूर्ण हॉल अगदी क्लीन केला. कार्ड्स पण उचलले, सोबत सोफ्याचे कवर वगैरे झटकून व्यवस्थित लावले. आणि मला, मी किचनमध्ये स्वयंपाक करत होती तर मला सांगायलाही आला, मम्मा बघ मी किती छान सोफा वगैरे आवरला ते. मुलांना असं समजावून सांगितलं ना तर मुलं ऐकतात. पिहू कधी कधी जिद करतो, पण नंतर मात्र व्यवस्थित त्याला जे काम सांगितलं ते सर्व व्यवस्थित करतो.
चला तर आता मी लागलेली आहे भाजी करायला. आज शेवग्याच्या शेंगांची भाजी करत आहे. तर मी शेवग्याच्या शेंगांची भाजी मसाल्यामध्ये करते, तुम्ही कशामध्ये करता ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर बऱ्याच जणी पालकासोबत करतात, तर कोणी फक्त वरणाला फोडणी देऊन त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा सोडतात, तर मी मसाल्याची करते. तर आपल्याला ह्या शेंगा छान अशा कट करून त्याची जेवढे निघेल तेवढी साल अशी काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्या आपल्याला उकळायला ठेवायच्या आहे पाण्यामध्ये. तर त्याआधी मी ह्या स्वच्छ धुवून घेतल्या होत्या, त्यानंतर कट करून साल काढून घेतली. आता हे आपल्याला उकळायला ठेवायचे आहेत. आता शेंगा उकळेपर्यंत इथे आपले छान हे 2 कांदे, टोमॅटो, लसूण आणि इथे खोबरं जे मी भाजायला ठेवलेलं आहे तेही भाजून झालेलं आहे. आता इथे तव्यावर मी एक तेजपान, थोडंसं दालचिनीचा तुकडा आणि त्यानंतर 3-4 मिरे, एक विलायची आणि 3 ते 4 लवंग इथे ॲड करत आहे. सोबतच धने आणि थोडंसं जिरं आपल्याला इथे ॲड करून छान भाजून घ्यायचं आहे. आपले सर्व खडे मसाले आणि कांदा टोमॅटो सर्व थंड झालं. त्यानंतर कांदा टोमॅटो लसणाचे मी इथे टरफलं काढली आणि इथे मिक्सरमध्ये मी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे टाकून घेत आहे. सोबतच त्यामध्ये आपल्याला ते खोबरं पुन्हा अद्रक पण ॲड करायचं आहे आणि हे सर्व खडे मसाले इथे मी मिक्सरच्या पॅनमध्ये ॲड करत आहे आणि हे सर्व आपल्याला मिक्सरमधनं छान काढून घ्यायचं आहे, वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी कढई गॅसवर ठेवली, त्यामध्ये 3 ते 4 पोळ्या इथे मी तेल ओतलं. तेल थोडं मसाल्याच्या भाजीला जास्तच लागतं आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं मोहरी टाकली, ती तडतडल्यानंतर त्यामध्ये मसाला ॲड केला आणि मसाला इथे छान आपल्याला तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचा आहे. आणि त्यामध्ये मी कोरडे मसाले ॲड करणार आहे, जसे हळद, तिखट आणि मीठ वगैरे सर्व कोरडे मसाले ॲड करायचे आहेत आपल्याला. आणि पुन्हा तो मसाला आपल्याला छान शिजू द्यायचा आहे. आणि आता बघा इथे छान मसाल्याला तेल सुटलेलं आहे, याचा अर्थ मसाला छान शिजलेला आहे. तर यामध्ये आपल्याला ज्या शेंगा आपण उकडून घेतलेल्या आहेत त्या मी इथे ॲड करत आहे. त्यांच्यासोबत जे पाणी होतं तेच मी यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि आता आपल्याला ही भाजी छान 5 मिनटं, जास्त नाही शिजू दिली तरी चालेल, कारण शेंगा ऑलरेडी शिजलेल्या आहेत. फक्त हा मसाला शेंगांमध्ये छान मुरला पाहिजे असं 5 ते 8 मिनिट आपल्याला हे भाजी छान शिजवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला एखाद्या भांड्यामध्ये ही भाजी काढून घ्यायची आहे, कारण लोखंडाच्या कढईत भाजी शिजवणं तर खरंच खूप चांगलं असते आपल्या हेल्थसाठी, पण जर ती भाजी जास्त वेळ त्या कढईमध्ये आपण ठेवली तर भाजीला असा वेगळाच वास येतो आणि ती काळपट पडते. त्यामुळे मी अशी स्टीलच्या भांड्यात भाजी काढून घेते आणि त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला इथे कोथिंबीर ॲड करायची आहे आणि झाली आपली छान चमचमीत भाजी तयार.
पुन्हा एकदा तुम्हाला हॅपी समर. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या आणखी लागायच्या आहेत, फक्त एक्झामसाठी PL मिळालेले आहेत, पण अभ्यास सोडून हे आमच्याकडे असे दुकानं लागत आहेत. आज किराणा भरला, मी कामात होते तोपर्यंत इतका सारा पसारा मांडून ठेवलेला आहे आणि मीही खेळू देते, कारण त्यांनाही मग अशा किराणा मांडला आणि दुकान लावलं की त्यांनाही चावल आट्याचे भाव माहीत पडतात ना. सो बघा, अशा प्रकारे तुमच्या घरातही लागतात का असे किराण्यांचे दुकान? आरू, आता पसारा कोण आवरेल?
तू
मी कशाला आवरू रे, तुम्ही पसारा करून ठेवता. झालं का तुमचं खेळून?
आता चालू केलं. बिघडून राहिलं का मी?
आरुही, आता तुम्हाला एक एक सामान दे, मी ते अनपॅक करते आणि डब्यांमध्ये भरते. हा चालेल?
हो.
आणि तू हे दुकान लावलं, तुला भाव तरी माहित आहे का यांचं काय कितीला मिळते? तर आधी पिहूला, पिहू चल मला तू आता तू डेटॉल हँडवॉश खूप जास्त यूज करतो ना, डेटॉल हँडवॉशचे मला प्राइस सांग किती आहे पाहू, मग तुला कळेल कितीला मिळते तर आणि कसं मग इतकं जास्त वेस्ट करायचं ते, हो ना? चल ये, चल बस इथे.
इथे मी मुलांसोबत जवळपास अर्धा तास दुकान दुकान खेळली. त्यांना सर्व सामानाच्या ज्या प्राईज आहेत त्या विचारल्या, ज्यांच्या त्यांना माहीत नव्हत्या किंवा दिसत नव्हत्या त्या त्यांना सांगितलं. आम्ही बराच वेळ खेळलो. मुलांना पण छान वाटते आपण मुलांसोबत खेळलं तर. तर अशी एखाद्या वेळेस खेळते मी. आणि हा जर किराणा दुकान आहे दर महिन्याला आमच्याकडे लागतंच. जर सकाळच्या टाईमला आणला आणि मुलं जर शाळेत गेलेली असले तर मात्र मी भरून ठेवते, नाहीतर थोडा पसारा आवरायचा त्रास आपल्याला होतो, पण त्यामुळे मुलांना मग किमती माहीत होतात प्रत्येक सामानाच्या.
मम्मा, ते डाव साबण 1 लाखाला, 1000 लाख रुपये.
इथे पिहूच्या प्राईस चेक करा.
1000 लाख रुपये पिहू.
इधर देखो इधर, हे 47 रुपीजच्या 2 रुपयाचा डिस्काउंट घेऊन जा 45 रुपीजला.
हा, असा दुकानदार असेल तर घेऊ, आम्हाला 2 रुपयाचा डिस्काउंट देताय आणि तुम्ही 45 साबण आम्हाला 1 लाखाला देताय, मग आम्ही तुमच्याकडनं कशाला खरेदी करू?
ना माझं मम्मा.
चला तर मग आता सर्व किराणा भरून घेते. मुलांनी खूप सारा पसारा करून ठेवलेला आहे आणि हा पसारा हे दोघंच आवरणार आहेत आणि मला किराणा भरायला सुद्धा मदत करणार आहेत. सो चला, आणि आता उन्हाळाभर हे असंच चालणार आहे, सर्वीकडे तुम्हाला पसाराच पसारा पाहायला मिळेल माझ्या घरातही आणि मला माहिती आहे तुमच्याही घरात हे असेच हाल असतील सध्या. सो चला आधी किराणा भरते आणि त्यानंतर चेहऱ्यावरची केस कशी काढायची, फेस सेव्हिंग कसं करायचं ते मी तुमच्यासोबत शेअर करते.
ते सेव्हिंग
पिहू ते फुटून जाईल. सो चला मग पसारा आवरल्यानंतर पुन्हा तुम्हाला भेटते. सो स्टे ट्यून. तर झाला एकदाचा किराणा भरून सर्व पसारा आवरला. आता मुलं घरी आहेत म्हटल्यावर हे सर्व होणारच आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्या त्यांची मजा, पण आपल्याला मात्र भरपूर कामं होणार आहेत आता.
तर चला, मी तुम्हाला म्हटलं होतं की मी तुमच्यासोबत फेस शेव कसं करते ते शेअर करणार आहे. आपल्या लेडीजच्या चेहऱ्यावरही भरपूर केस असतात, बारीक लव असते, कोणाच्या चेहऱ्यावर कमी असतात तर कोणाच्या चेहऱ्यावर भरपूर केस असतात. ते केस असण्याची अनेक कारणं असतात, त्यामागं हार्मोनल चेंजेस असतात, त्यासोबतच अनुवांशिकता अशी अनेक कारणं असतात का त्याप्रमाणे आपल्या चेहऱ्यावरचे केस कमी जास्त असतात. सो तर आता चेहऱ्यावर केस आहेत म्हटलं म्हणजे आपण काहीही अप्लाय केलं ना तर ते जरा असं उठून दिसतं. आपण जर चेहऱ्याला फाउंडेशन लावलं किंवा कोणत्याही क्रीम्स लावल्या, कॉम्पॅक्ट वगैरे जरी लावलं ना तरीसुद्धा ते केस ना जरा जास्त व्हाईट व्हाईट होतात आणि असे वर तरंगल्यासारखं दिसतात ते सर्व प्रोडक्ट, तर ते अजिबात छान वाटत नाही. बऱ्याचदा मेकअपसुद्धा त्याने केकी दिसतो आणि असा समतल आणि असा छान स्मूथ असा मेकअप होत नाही केस जर चेहऱ्यावर असतील तर. सो त्यामुळे आपण ही केस काढून टाकलेलीच बरी असतात. आता ही अनवॉन्टेड केस काढल्याने ती पुन्हा खूप जास्त प्रमाणात येतात, लांब लांब येतात, काळीकुट्ट येतात किंवा रट येतात, असे अनेक मिथ्ये आहेत आपल्या लेडीजमध्ये. बऱ्याचशा बायका हे अनवॉन्टेड केस काढायला म्हणजे घाबरतातच, कारण त्यांच्या मनात अनेक प्रश्न असतात की पुन्हा येणारे केस मग रट येतील का किंवा जास्त प्रमाणात येतील का, काळे येतील का, खूप सारे प्रश्न असतात. सो असं काहीही नाही आहे. आपले जे केस आहेत आणि त्यांची वाढ आहे ते पुरुषांच्या केसांसारखी किंवा त्यांच्या जी दाढी मिशीची वाढ असते त्यासारखी नसते. त्यांचे हार्मोन्स वेगळे असतात आणि आपले हार्मोन्स वेगळे असतात. त्यामुळे आपण जरी शेव केली किंवा व्हॅक्स केलं किंवा अदर कोणताही तुम्ही जर पर्याय निवडला केस चेहऱ्याचे काढण्यासाठी तरी आपले केस पुन्हा येणारे जे येतील ते आपल्या केसांची जी वाढ आहे त्या प्रमाणातच येतील. पुरुषाप्रमाणे रट किंवा खूप जास्त केस अजिबात येणार नाही आहेत. हे एक मिथ्यच आहे, तसं काहीही होत नसतं. तर आता हे अनवॉन्टेड केस जर आपल्याला काढायचे असतील तर भरपूर पर्याय मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. भरपूर हेअर रिमूव्हल क्रीम्स आहेत, सोबत वेगवेगळे व्हॅक्स आहेत, वेगवेगळ्या ट्रीटमेंट आहेत, वेगवेगळे रेझर्स आहेत, खूप सारे ट्रीटमेंट आहेत. तर पहिलं आपण बोलूयात व्हॅक्सिंगबद्दल. तर चेहऱ्याचंही व्हॅक्स करतात, पार्लरमध्ये करून मिळतं, दवाखान्यात पण एखादा छान स्किन एक्सपर्ट असेल त्याकडनंही तुम्ही करून घेऊ शकता किंवा घरी प्रोडक्ट आणून तुम्ही घरीसुद्धा फेशियल वॅक्स करू शकता. पण ते एकतर महागात पडतं, सोबतच आपण जर पार्लरमध्ये जाऊन केलं तर ते जरा बरं पडतं, पण घरी जर करायचं म्हटलं तर आपल्याला जमत नाही त्या. आणि व्हॅक्सिंग हे निश्चितच पेनफुल आहे. आता तुम्ही जरी चेहऱ्याचं कधी केलं नसेल पण हाताचं वॅक्स तुम्ही नेहमी करता तर हाताला किती त्रास होतो. तर हा तर आपला चेहरा आहे आणि चेहऱ्याची स्किन हाताच्या स्किनपेक्षा खूप डेलिकेट असते, नाजूक असते. त्यामुळे जेव्हा आपण चेहऱ्याचं वॅक्स करतो तेव्हा भयंकर पेन होतं. त्यामुळे हा ऑप्शन मी तरी म्हणजे उपयोग करत नाही या ऑप्शनचा. मी आजपर्यंत चेहऱ्याला व्हॅक्सिंग केलेलं नाही आहे. हे खूप पेनफुल असतं आणि व्हॅक्सिंग केल्यानंतर आपल्या चेहऱ्याची जी वरची लेअर असते ती पूर्णतः निघून जाते. त्यामुळे एकदम लालसर लालपणा येतो किंवा बऱ्याचदा जळजळ होते, पुरळ होते, ॲक्ने येऊ शकतात, बरेचसे त्याचे साईड इफेक्ट आहेत. म्हणून व्हॅक्सिंग हा पर्याय मी तरी तुम्हाला सजेस्ट करणार नाही. त्यानंतरचा पर्याय आहे तुम्ही एखाद्या चांगल्या स्किन एक्सपर्टला भेटून स्किनच्या दवाखान्यामध्ये जाऊन ट्रीटमेंट घेऊ शकता. तर ते सुद्धा तुम्हाला अनेक ट्रीटमेंट घेतील. काही डॉक्टर्स लेझर ट्रीटमेंट देतील किंवा काही काही जर स्वस्तातले हवे असतील तर व्हॅक्स पण देतात. डॉक्टरसुद्धा रिकमेंड करतात व्हॅक्स, ते सुद्धा असतात. पण आता व्हॅक्स म्हटलं तर पेन तर होणारच आहे. लेझर ट्रीटमेंट आहेत, पण आपल्यासारख्या सर्वसामान्य गृहिणीला लेझर ट्रीटमेंट परवडेलच असं नाही, कारण त्याचे बरेचसे सेक्शन असतात, ते आपल्याला अटेंड करावे लागतात. डॉक्टरांची फी, पुन्हा ते लेझर ट्रीटमेंटचा खर्च, ते खूप जास्त महागात पडतं. त्यामुळे ते आपण अफोर्ड करू शकतोच असं नाही. ज्या करू शकतात त्यांना तर छानच आहे, पण आपल्यासारख्या ज्या साधारण गृहिणी आहेत त्या अफोर्ड करू शकत नाही. सो लेझर ट्रीटमेंट थोडी महागात जाते. त्यानंतरचा तिसरा जो पर्याय आहे प्लकिंग. ते प्लकर येतात बघा, त्याने आपण एक एक केस काढू शकतो. पुन्हा केस आपण धरून जर काढतो त्यामुळे ते उपटल्या जाते आणि पेन होतं आणि चेहऱ्यावर बरेचसे केस असतात. प्लकरने आपला किती सारा टाइम वेस्ट होणार आहे तुम्ही कल्पना करू शकतात. त्यामुळे प्लकरही आपल्याला म्हणजे थोडा हार्डच जातं करायला, भयंकर वेळ खातं, सोबत पेन तर आहेच आणि प्लकरने मुळातून केस उपटून येतात तर ते बरेच दिवस म्हणजे हप्ता दोन हप्त्यांपर्यंत तुमचे केस पुन्हा येणार नाहीत, पण पुन्हा वेळ खाऊ प्रोसेस आहे, त्यामुळे प्लकरही मी तुम्हाला सजेस्ट करणार नाही. आणि त्यानंतरचं ऑप्शन आहे ते म्हणजे बऱ्याचशा क्रीम, हेअर रिमूव्हल क्रीम मार्केटमध्ये अवेलेबल असतात, तर हे त्याने इझिली केस रिमूव्ह होतात, पण मुळापासनं केस येत नाहीत ते तर आहेच, पण सोबत त्याचा स्मेल इतका इरिटेटिंग असतो आणि त्या क्रीमची बऱ्याच जणींना रिॲक्शन्स होतात, स्किन लाल होते आणि बरेचसे प्रॉब्लेम्स होतात. सोबतच त्यामुळे स्किन आपली काळीसुद्धा पडते. त्यामुळे त्या क्रीम पण मी तुम्हाला अजिबात सजेस्ट करणार नाही. आणि आपलं शेवटचं ऑप्शन आहे ते म्हणजे रेझर. रेझर मार्केटमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे स्वस्तापासून महागापर्यंत खूप सारे रेझर्स अवेलेबल आहेत आणि रेझरनी फेस शेव करणं माझ्या तरी मते खूप जास्त सेफ आहे, बजेट फ्रेंडली आहे, सोबतच टाईम फ्रेंडलीसुद्धा आहे. आपण रेझर कुठेही कॅरी करू शकतो किंवा आपल्याला जसा वेळ मिळेल तसा कमी वेळेमध्ये आपण आपल्या फेशियल जे हेअर आहेत ते काढून टाकू शकतो. रेझर स्वस्त पण असतात, सोबतच फ्रेंडली असतात, आपण ते इझिली यूज करू शकतो. तर रेझर हाच ऑप्शन मी नेहमी तुम्हाला सजेस्ट करेल. स्वस्तात मस्त आहेत आणि साईड इफेक्ट अजिबात नाही आहे आणि वेळ खाऊ पण नाही आहे. त्यामुळे मी नेहमी रेझरने माझे फेशियल हेअर रिमूव्ह करते. तर सर्वात आधी आपल्याला आपला चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तुम्हाला इथे साईडला दिसतच असेल. आणि त्यानंतर तो छान टॉवेलने कोरडा करायचा आहे.
त्यानंतर आपल्याला आपल्याकडे जे काही क्रीम असेल किंवा ॲलोवेरा जेल असेल किंवा मॉइश्चरायझर असेल, तुमच्याकडे जे काही अवेलेबल असेल ते चेहऱ्यावर व्यवस्थित अप्लाय करून घ्यायचं आहे. कोरड्या चेहऱ्यावर कधीही आपल्याला रेझर फिरवायचा नाही आहे. आणि त्यानंतर माझ्याकडे हा इथे तुम्हाला दिसत असेल चार्मिसचा रेझर आहे. हे एका पॅकमध्ये दोन रेझर येतात, एक आहे फेशियल रेझर आणि दुसरा आहे आयब्रो रेझर. दोन्हीही अतिशय म्हणजे अप्रतिम आहेत, खूप छान वर्क करतात. झिगझॅग ब्लेड आहे त्यामुळे कट अजिबात होत नाही आणि पॉकेट फ्रेंडली आहे, छोटे छोटे आहेत त्यामुळे आणि सोबतच स्वस्त आहे. यांची किंमत फक्त 199 रुपये आहे आणि ते तुम्हाला पर्पलवर किंवा तुमच्या आजूबाजूच्या कोणत्या स्टेशनरीवर पण अवेलेबल असेल. तर क्रीम लावून झाल्यानंतर आपल्याला रेझर नेहमी तिरपं पकडायचं आहे. कधीही रेझर सरळ किंवा उलटं असं पकडायचं नाही, व्यवस्थित तिरपं पकडायचं आहे आणि वरून खालपर्यंत आपल्याला करत आणायचं आहे. ज्या दिशेने आपल्या केसांची वाढ असेल त्या दिशेने आपल्याला रेझर फिरवायचा आहे. अपोजिट दिशेने अजिबात रेझर आपल्याला फिरवायचा नाही आहे. व्यवस्थित एका साईडनं स्किन ताणून धरायची आहे आणि रेझर हळूहळू, अगदी हळूहळू आपल्याला त्या स्किनवरनं फिरवायचं आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित केस रिमूव्ह होतात, अजिबात कट लागत नाही. फक्त थोडीशी आपल्याला काळजी घ्यायची असते ती म्हणजे अतिशय हलक्या हाताने रेझर फिरवायचा आणि वरून खाली अशा दिशेने आणायचा. नेहमी ज्या दिशेने तुमच्या केसांची वाढ असेल त्या दिशेने फिरवा आणि 5 मिनिटात आपण या रेझरच्या मदतीने आपल्या संपूर्ण चेहऱ्यावरचे केस रिमूव्ह करू शकतो. तर इथे बघू शकता तुम्ही माझ्या संपूर्ण चेहऱ्यावरचे केस मी आता रिमूव्ह केलेले आहेत. त्यानंतर आपल्याला चेहरा छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि पुन्हा कोरडा करून घ्यायचा आहे. आता आपल्या चेहऱ्यावरचे सर्व केस तुम्हाला इथे रिमूव्ह झालेले दिसतील, पण त्यानंतर आपल्याला चेहऱ्याची खूप जास्त काळजी घ्यायची आहे. उन्हात आपल्याला एक दिवस तरी जायचं नाही, कारण केसांसोबत आपल्या स्किनची जी अप्पर लेअर असते ती सुद्धा इथे रिमूव्ह झालेली असते, त्यामुळे स्किन थोडी सेन्सिटिव्ह झालेली असते. त्यामुळे उन्हात जायचं नाही आणि जायचं असेल तर भरपूर सनस्क्रीन लावा. चेहरा स्वच्छ झाल्यानंतर छान चेहऱ्याला इथे दिसतच असेल तुम्हाला मी छान टोनर लावून घेत आहे. आता हे टोनर मी घरीच बनवलेलं आहे आणि ती जी बॉटल दिसत आहे तुम्हाला ती पण आपले सॅनिटायझरचीच बॉटल आहे. तर टोनर मी नेहमी घरीच बनवते, तर ते टोनर सर्व चेहऱ्यावर आपल्याला व्यवस्थित अप्लाय करून घ्यायचं आहे. सोबतच ते चेहऱ्यामध्ये व्यवस्थित मुरू द्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला छान तुम्ही जे कोणतं मॉइश्चरायझर यूज करत असेल ते भरपूर प्रमाणात चेहऱ्यावर अप्लाय करून घ्यायचं आहे. सो चला मग आज मी तुमच्यासोबत मी माझे फेशियल हेअर कसे रिमूव्ह करते हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. सोबतच आज छान टेस्टी अशी शेवग्याच्या शेंगांची भाजी केली होती ती पण शेअर केली. सोबतच आरू पिहूची मस्ती पसारा ते सुद्धा शेअर केलेलं आहे. चला मग तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका प्लीज. सो चला मग पुन्हा भेटू अशाच एका छान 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 ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.